नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता आपण डेट्याची माहिती ही येऊ लागलेली आहे आणि आता आपणाला सांगली आर टी वरून दोन पत्र ही आलेली आहेत, दोन पत्र ही आलेली आहेत आणि दुसरं एक पत्र आज आलेलं आहे. मला वाटतं ते एका आर टी ओचं आहे, पण आता आपण सांगली आर टी ओची पत्र काय आहेत बघूया आणि त्याच्यातनं काय माहिती आलेली आहे. आता त्याच्यात किती अर्ज आहेत किंवा काय आहेत हे आपण बघूया आता, की जेणेकरून लवकरात लवकर माहिती संकलित होईल आणि रिक्षा परमिटचा विषय कायमस्वरूपाचा निकालात निघाला निघाला. हां, हे तर सांगली आर टी ओचं पत्र आहे. तर आता ह्याच्यात दोन पत्र आहेत, दोन सांगली आर टी ओची दोन पत्र आलेली आहेत. तर आता आपण पहिलं पत्रात काय आहे त्यांची माहिती बघूया. तर आपण त्यांना विचारलेलं होतं की तुमच्या इथली वाहनाची संख्या आणि स्टेटस. तर सर्वसाधारणपणे सांगली आर टी ओमध्ये म्हणजे सांगली जिल्ह्यात काळ्या पिवळ्या रिक्षांची संख्या आहे जवळजवळ नऊ हजार आहे आणि टॅक्सींची नऊशे सत्याहत्तर, म्हणजे सर्वसाधारणपणे एक हजार टॅक्सी आहे असं आपण धरून चालू. आणि त्यांच्याकडं ती तिकडं गावच्या साईडला तीन चाकीन सहा आसनी, ज्याला आपण डमडम म्हणतो, तर त्या अशाही काही त्यांच्याकडं पंचवीस आहेत. आणि इकडं जवळजवळ ई रिक्षा यांची नोंद इथं चौदा रिक्षांची झालेली आहे विनापरवाना. विनापरवाना जवळजवळ चौदा ई रिक्षा चालते. आता त्यांना आपण एक स्टेटस मागितलेलं होतं एकतीस मार्च, तर त्यांनी लमसम स्टेटस दिलं. स्टेटस दोन प्रकारचे येतात, एक वर्गवारीनुसार येतात, म्हणजे जवळजवळ चाळीस बेचाळीस कॅटेगरी असणारं स्टेटस येतं. पण चला त्यांनी पाठवलेलं आहे ते तरी काय आहे बघूया. म्हणजे त्याच्यातनं आपणाला सांगली आर टी ओमध्ये वाहनं ही टोटल किती आहेत ही सर्वसाधारणपणे आकडेवारी मिळेल. तर त्यांच्याकडे एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत जवळजवळ साडेतेरा लाख वाहनं आहेत, म्हणजे तेरा लाख चौतीस हजार नऊशे सोळा, म्हणजे जवळजवळ साडेतेरा लाख ही वाहनं त्यांच्याकडं टोटल आहेत. तर अजून त्यांच्याकडं काय आपल्याला पत्र येणार आहेत आणि त्यांच्याकडून दुसरं पत्र आपण असं बघूया काय आहे ते. तर सर्वसाधारणपणे डेटा आता जमू लागलेला आहे आणि महत्त्वाचा आपण त्यांना सांगली आर टी ओला मागितलेलं होतं तर त्यांनी त्यांना आपण एक माहिती मागितलेली होती की आर टी ओ कार्यालयात जप्त तुम्ही किती वाहनं केलेली आहेत एकतीस मार्चपर्यंत. तर सर्वसाधारणपणे त्यांचंसुद्धा स्टेटस आलेलं आहे सांगली आर टी ओनं, म्हणजे जरा अपेक्षित माहिती आहे यांची आकडेवारी जुळवण्यासाठी. तर ही बघा स्टेटस त्यांचं, तुम्हाला ती आकडेवारीसुद्धा मला वाटतं दिसेल अशी, हां, त्याच्यामुळं काय प्रश्न येणार नाही. तर सर्वसाधारणपणे आर टी ओनं गाड्या पकडलेल्या ज्या आहेत तर त्या एकशे शहाऐंशी गाड्या आर टी ओच्या कब्जात पडलेल्या आहेत एकतीस मार्चपर्यंत. म्हणजे काय दोषी वाहनं काय अशी जी असतात तर त्यांच्याकडं असं आहे, रिक्षा तर काही नाही पण डिलेवरी व्हॅन वगैरे अशी एकशे शहात्तर वाहनं आहेत आणि जे सी बी एक आहे, बस एक आहे, टॅक्शा दोन आहेत. आता रिक्षा वगैरे अशा काही नाहीत. अशी टोटल सर्वसाधारणपणे त्यांच्याकडं एकशे शहाऐंशी वाहनं ही सांगली आर टी ओकडं पडलेली आहेत. आता ह्या वाहनांचं डेटा बनल्यानंतर म्हणजे सर्व डेटा राज्याची माहिती येईल, पोलीस विभागाकडची बी येईल, वाहतूक विभागाकडची येईल, बी एम सीकडची येईल आणि राज्यातल्या आर टी ओची बी येईल. मग ही वाहनं पकडलेली सडत पडलेली असतात, याचं करायचं काय, यांच्या परवान्याचं काय करायचं, तर ती परवाने स्क्रॅपिंग ॲक्टमध्ये ती वाहनं जातील. मी एवढंच आता सांगणार आहे की सांगली आर टी ओमध्ये ज्यांची काही दोषी वाहनं पकडलेली आहेत त्यांना गरज नाही, अशीच पडलेली असतात. तर ज्यां आर टी ओशी तुम्ही जर काही तुमची वाहनं सोडवायची असली तर सोडवा, नाहीतर ही स्क्रॅपिंग ॲक्टमध्ये ही वाहनं जाऊन अगदी तुम्हाला वीस टन प्रेस मशीननं ती वाहनं स्क्रॅप केली जातील आणि तुमच्यावर पुन्हा न्यायालयाकडं दोषारोपसुद्धा ठेवलं जाईल. तर आता हे एक दुसरं एक आपणाला पत्र आलेलं आहे, तर हे बुलढाणा आर टी ओचं आहे. बुलढाणा आर टी ओचं आता बुलढाणा आर टी ओचं पत्र आलं आहे तर काय आहे त्याच्यात? अरे अरे बापरे, ह्यांना तर आपण ह्यांनी एक पत्र पाठवलं आहे की जवळजवळ ह्यांना अपीलच करावं लागेल आता बुलढाणा आर टी ओला, कारण ते म्हणतंय बुलढाणा आर टी ओ सांगतंय की आमच्या संकेतस्थळावर जाऊन आपण माहिती शोधू शकता. अरे बाबांनो, त्या या पत्राचं उत्तर त्याने असं द्यायला पाहिजे होतं की आपण त्यांना एकतीस मार्चपर्यंत तुमच्या परिवहन विभागानं म्हणजे बुलढाणा आर टी ओनं तुमचे इन्स्पेक्टर लोक ती वाहनं तपासणी करतात आणि दोषी वाहनं ताब्यात घेतली जातात, ती वाहनं तुमच्याकडे एकतीस मार्चपर्यंत किती पडत पडून आहेत हे मात्र त्याने अनुत्तरित हे केलेलं आहे. म्हणजे या शासनाच्या अधिकाऱ्यांना कुठले कामं करायला नकोत. कुठला जर अर्ज त्यांना आता काय वाटलं असेल, अरे हे मुंबईवरनं मोकाशींचा अर्ज आला आहे, हे काहीतरी थातूर मातूर उत्तर देऊ आणि ह्यांना करू. तर आता ह्यांना आपण अपील करणार आहोत. परवा दिवशी अपीलचा अर्ज जाईल आणि मग त्यांना तिथंच जाऊन अपुरी माहिती देणं, मग त्यांना त्यांच्या लक्षात येईल काय भानगड आहे ही. तुमच्याकडं आर टी ओ कार्यालयात जी वाहनं पकडलेली आहेत, एकतीस मार्चपर्यंतची जी आकडेवारी आहेत, मग त्याच्यात टॅक्स्या किती आहेत, रिक्षा किती आहेत किंवा काय ट्रक किती आहेत, ती वाहनाची तुम्हाला आकडेवारी द्यायची आहे वर्गवारीनुसार. परंतु यांनी साध्या सोप्या भाषेत शासनाचे अधिकारी पटायचे असतात की थातूर मातूर उत्तर देऊन ह्यांना कसं पटवायचं, हे मात्र बुलढाणा आर टी ओनं काम केलेलं आहे. परंतु अपील मात्र बुलढाणा आर टी ओला जाणार आणि सुनावणीच्या दिवशी मी स्वतः तिथं जाणार आहे सुनावणीला. तर आता मी त्यांना अपील करणार आहे. अपील केलं की अशी शासनाच्या अधिकाऱ्यांनी उत्तरं द्यायची नसतात, ह्यांना मात्र जनतेची कामं करायला नको, जनतेला उद्या या परवा या म्हणायचं, आणखीन बाकीचं काम हे यांचं चालूच असतं. तर आता ही आज आपणाला ही तीन पत्र आलेले आहेत, तर बुलढाणा आर टी ओचं अपील हे होणार आणि त्यांना माहिती ही द्यावी लागणार आहे. हा व्हिडिओ प्रत्येकानं शेअर करायचा आहे, प्रत्येकाला माहिती कळाली पाहिजे आणि डेटाची जशी जशी पत्र येतील किंवा डेटा काय बनेल ही तुम्हाला सर्वसाधारणपणे माहिती मिळत राहणार आहे. स्क्रॅपिंग ॲक्टमध्ये जेवढी आर टी ओमध्ये शासनाच्या कार्यालयात वाहनं पडून आहेत, जप्त केलेली आहेत, ती मात्र स्क्रॅपिंग ॲक्टमध्ये ही वाहनं जाणार आहेत. रिक्षाचे परवाना परवाने हे बंदच होणार आहेत. ज्यांना रिक्षाचे परवाने काढायचे असतील आर टी ओला जावा आणि रिक्षा टॅक्सीचे परवाने हे काढा जावा आणि आपला स्वयंरोजगार करा. हे मात्र कोणी विसरू नका. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद.